जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकामध्ये किती अर्ज आले आहे तो व्हिडिओ आपण घेऊन आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पहिला घटक बघणार आहोत आणि हा पहिला घटक आहे तो आहे एस पी बीड. ठीक आहे, एस पी बीड पोलीस शिपाई या पदासाठी आणि इथे टोकन नंबर गेलेला आहे दहा हजार सहाशे एकोणऐंशी आणि हा आपल्याला पाठवलेला आहे नागेश पिडगे या विद्यार्थ्याने पाठवलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जस्ट पेमेंट केलेलं आहे. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, चौदा चार दोन हजार चोवीस म्हणजे आजच सकाळी आणि साडेसात पावणे आठच्या दरम्यान हे पेमेंट केलेलं आहे. वेळ बी दिसू शकते तुम्हाला आणि टाईमसुद्धा देऊ शकते. त्यानंतर लेटेस्ट अपडेट पाहायला गेलो आपण मुंबई शहर ड्रायव्हर या पदासाठी, चालक या पदासाठी, तर पहा सदुसष्ट हजार एकसष्ट इतका अप्लिकेशन नंबर गेलेला आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. आणि त्यानंतरचा पुढील जो घटक आहे तो घटक आहे प्रिझम कॉन्स्टेबल छत्रपती संभाजीनगर आणि फॉर्म क्रमांक बघू शकता बेचाळीस हजार नऊशे ऐंशी. टोकन नंबर जुना आहे त्याच्यामुळे टोकन नंबर इथे कमी दिसतो आहे. त्यानंतर बघा पुढचा जो घटक आहे तो आहे S P sorry S R P F आहे आणि इथे गट क्रमांक एक पुणे वीस हजार चोवीस इतका अप्लिकेशन नंबर भेटलेला आहे. त्यानंतर बघा सी पी मुंबईचा हा टोकन नंबर जुना आहे, पेमेंट करायचा आहे. त्यानंतर पुढचा घटक बघण्याआधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरला असेल किंवा भरणार असेल आज तर नक्की या नंबरवर पाठवा शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. हा आपल्या चॅनलचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्की या व्हॉट्सअप क्रमांकाला पाठवा. परत सांगतो, शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या क्रमांकावर व्हॉट्सअपला तुम्ही फॉर्म पाठवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पुढील घटक बघूया. विद्यार्थी घटक आहे सी पी मुंबई आणि इथं अर्ज क्रमांक बघू शकता, टोकन नंबर तर बघू शकता तुम्ही तीन लाख तेहतीस तीन हजार तीनशे चौवेचाळीस आहे आणि अप्लिकेशन नंबर पहा दोन लाख सतरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी इतका अप्लिकेशन नंबर गेलेला आहे, दोन लाख सतरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी इतका आणि पेमेंट पेड केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा पुढचा जो घटक आहे तो आहे प्रिझम कॉन्स्टेबल कारागृह आणि हा बहुतेक जुना नाही, त्रेसष्ट हजार आठशे छत्तीस इतका फॉर्म क्रमांक मिळालेला आहे पुणे कारागृहासाठी. बघा त्रेसष्ट हजार म्हणजे एकाहत्तर हजार बहात्तर हजार काल टोकन नंबर होता आणि फॉर्म क्रमांक बघू शकता किती गेलेला आहे आणि टोकन नंबरसुद्धा बघू शकता या विद्यार्थ्याचा चौऱ्याण्णव हजार एकशे सत्याऐंशी इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर मीरा भाईंदर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदरला टोकन क्रमांक गेलेला आहे नऊ हजार सातशे आठ इतका. ठीक आहे. त्यानंतर पुढील घटक आहे, पुढचा जो घटक आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर शिपाई या पदासाठी, कॉन्स्टेबल या पदासाठी कोणता लोहमार्ग. ठीक आहे, लोहमार्ग म्हणजे रेल्वे छत्रपती संभाजीनगरला आणि टोकन नंबर बघा किती गेलेला आहे, तीन हजार चारशे पंच्याण्णव इतका टोकन नंबर गेलेला आहे. छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग जी आर पीला रेल्वेला इतका टोकन नंबर गेलेला आहे पोलीस शिपाई या पदासाठी. त्यानंतर बघा पालघरसाठी, पालघरसाठी गेलेला आहे टोकन नंबर आतापर्यंत, सॉरी अर्ज क्रमांक फक्त बाराशे अडतीस, किती गेलेला आहे बाराशे अडतीस इतका अर्ज क्रमांक गेलेला आहे पालघरला. पुढील बघूया, पुढचा जो घटक आहे तो आहे नागपूर कारागृहासाठी. कशासाठी? नागपूर कारागृहासाठी आहे आणि टोकन नंबर बघा रात्री दहा वाजता हा टोकन नंबर मिळालेला आहे, पन्नास हजार आठशे पंचवीस इतका टोकन नंबर मिळालेला आहे. पन्नास हजार आठशे पंचवीस इतका टोकन नंबर नागपूर कारागृहाला गेलेला आहे रात्री दहा वाजता. आता हा साठ हजारच्या जवळपास असेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा फॉर्म पाठवू शकता. फॉर्म पाठवण्यासाठी नंबर आहे शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या व्हॉट्सअप क्रमांकाला तुमचा फॉर्म पाठवू शकता विद्यार्थी मित्रांनो. आता काहीच वेळ राहिलेला आहे, सर्वांनी फॉर्म भरून घ्या. तारीख वाढण्याची वाट बघू नका विद्यार्थी मित्रांनो. तारीख वाढेल की नाही वाढेल अजूनपर्यंत काही कन्फर्म नाही आहे, तरी पण सर्वांनी फॉर्म भरून घ्या. जर तारीख नाही वाढली तर तुम्हालाच प्रॉब्लेम येईल विद्यार्थी मित्रांनो, म्हणून सर्वांनी फॉर्म भरून घ्या, पेमेंट पेड करून घ्या. धन्यवाद.